नमस्कार फ्रेंड्स, Sujata's Kitchenमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत पापलेट फ्राय. तर चला बघू. आज आपण पापलेट फ्राय बघत आहोत. तर यासाठी इथं मी मीडियम साईजचे 5 पापलेट घेतलेले आहेत, स्वच्छ धुवून साफ करून घेतलेले आहेत. तर आपण त्यासाठी लावणारा जो वरून मसाला आहे तो आधी करून घेऊया. त्याच्यासाठी इथं मी थोडंसं आलं घेतलेलं आहे आणि एक 8 ते 10 लसूण पाकळ्या घेतलेले आहेत. आणि हे कोकम आहेत जे एक तासभर आधी गरम पाण्यात भिजत घातलेले, छान भिजलेले आहे. आता ते पण आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. व्यवस्थित याची पेस्ट करून आपण घेऊया मिक्सरला आधी. आता आपलं हे वाटण झालेलं आहे, बघू शकताय तुम्ही, छान मस्त बारीक झालेलं आहे. कलर पण एकदम छान झालेला आहे. खूप असं पेस्ट नाही करायची, असं मोठं मोठंच थोडंसं करून घ्यायचं. आता आपण हे आपल्या पापलेटला लावून घेऊया. व्यवस्थित हे सगळ्या पापलेटला, ज्या आपण पापलेटला खाचा मारलेले आहेत त्याला व्यवस्थित लागेल असं बसेल असं व्यवस्थित लावून घ्यायचं. आपण हे सगळ्या पापलेटला व्यवस्थित लावून घेऊया. याच्यामुळेच खरं तर माशांना टेस्ट छान येते फ्राय केलेली. आता बघू शकता तुम्ही, व्यवस्थित मी आलं लसूण आणि कोकमची पेस्ट माशांना दोन्ही साईडनी लावून घेतलेली आहे. बघू शकताय दोन्ही बाजूला व्यवस्थित छान लावलेलं आहे. तर आता आपण याला 1 चमचाभर लाल तिखट, 1 चमचाभर हळद आणि थोडंसं मीठ लावून घेऊया. व्यवस्थित आपण ही जशी पेस्ट लावली तसंच दोन्ही बाजूनी हे पण लावून घ्यायचं. सगळ्या माशांना पण लावून घेऊया व्यवस्थित. आणि हे आपण जसं मगाशी आमसूलची पेस्ट आतपर्यंत अशी घातली तशीच व्यवस्थित लावून घ्यायची सगळीकडून. तर लावून घेऊया आपण हे. आता आपण मिरची पावडर, मीठ आणि हळद पण व्यवस्थित लावून घेतलेली आहे माशांना. बघू शकताय तुम्ही, दोन्ही बाजूनी अशी व्यवस्थित लावून घेतलेली आहे सगळ्याच माशांना. आता आपण हे एक अर्धा तास झाकून ठेवूया, म्हणजे छान मासे मुरतील. जो पापलेट फ्राय करणार आहे तो आपण मॅरिनेट करून ठेवून एक अर्धा तास झालेली आहे. त्याच्यासाठी आपण आता कोटिंग करूया. त्याच्यासाठी इथं मी एक अर्धी वाटी बारीक रवा घेतलेला आहे, एक 2 चमचे तांदळाचं पीठ, एक अर्धा चमचा जिरे पावडर, एक अर्धा चमचा धने पावडर, एक चमचाभर लाल तिखट. तिखटाचं प्रमाण कमी जास्त करू शकता तुम्ही, तुम्हाला हवं तसं. एक अर्धा चमचा हळद आणि थोडंसं मीठ. मीठ आपण मगाशी माशांना पण लावून ठेवलेलं आहे. आता हे व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. आता याच्यात तुम्ही तांदळाचं पीठ नको असेल, नाही वापरलं तरी चालतं. तांदळाऐवजी ज्वारीचं पीठ जरी वापरलं तरी चालतं, पण कोकणात प्रॉपर तांदळाचं पीठ वापरतात, त्यामुळे त्याला एक टेस्ट खूप सुंदर येते. आता छान हे मिक्स झालेलं आहे आपलं. मासे मॅरिनेट करून आपल्याला एक अर्धा तास होऊन गेलेलं आहे. बघू शकताय तुम्ही, छान सगळं कोटिंग लागलेलं आहे माशांना दोन्ही बाजूंनी. आता आपण इथं जे रवा वगैरे मिक्स करून घेतलेला आहे त्याच्यात हे मासे व्यवस्थित असे दाबून लावून घ्यायचे. पूर्ण सगळ्या साईड कवर होतील असं लावून घ्यायचं व्यवस्थित. लावून झाल्यावर फक्त थोडेसे असे झाडून घ्यायचे, म्हणजे काय एक्स्ट्राचं असेल ते इथंच पडतं प्लेटमध्ये, पुन्हा तव्यात ते जास्त पसरत नाही. इथे एक तवा गरम केला आहे मी. थोडंसं तेल टाकायचं, जास्त नाही टाकायचं. आता आपण हा मासा त्याच्यावर ठेवूया. गॅस मिडियमच आहे, मोठ्या गॅसवर नाही मासा फ्राय करायचा, नाहीतर नुसतंच करपला जातो वरून, आतपर्यंत शिजला नाही जात. मीडियम गॅसवर आता आपण हा मासा फ्राय करून घेऊया. आता दुसऱ्या बाजूने पण हा मासा आपण पलटून व्यवस्थित फ्राय करून घेऊया. बघू शकताय तुम्ही, छान फ्राय झालेला आहे, मस्त खरपूस भाजला गेलाय मासा. मीडियम गॅसवरच भाजूया. तेल थोडंसं टाकूया आता. अजून एक 5 मिनिटं छान आपण हा पण मासा फ्राय करून घेऊया. आता आपण दोन्ही बाजूनी हा मासा व्यवस्थित फ्राय करून घेतलेला आहे. बघू शकताय तुम्ही, शिजलेला आहे, सॉफ्ट झाला आहे, चांगला चांगला खरपूस भाजलेला पण आहे. तर आता आपण हा मासा काढून घेऊया, खूप जास्त नाही फ्राय करायचा. आणि अशाच प्रकारे आपण आता बाकीचे पण मासे फ्राय करून घेऊया. तर तुम्ही बघू शकता आपण पापलेट फ्राय खूप सोप्या आणि साध्या पद्धतीने इथे केलेला आहे. तर एकदा नक्की ट्राय करा आणि अशाच रेसिपीसाठी Sujata's kitchenला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.